झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
स्टार्ट.
नमस्कार, मी रुपेश वडके. आज आपण अ, वृक्षारोपण या कार्यक्रमासाठी घोडबंदर रोड आनंदनगर इथे जमले. आपले वृक्षप्रेमी शिवहरी शेळके हे वर्षभर हे काम करत असतात. त्यांचं काम बघून लोक त्यांना प्रोत्साहन देतात, पण आज त्यांच्या हाकेला ओ देत बघा किती निसर्गप्रेमी जमलेत. मुलं आहेत, स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, वयस्कर माणसं आहेत. हे त्यांना प्रत्येकाला निसर्गाची जाण आहे. त्याच्यासाठी हे रविवारची सुट्टी काढून बघा, रविवारी लोक उशिरा झोपतात, पण हे निसर्गप्रेमी असतात की आपल्या समाजाला काहीतरी देणं आहे, त्याच्यासाठी लवकर उठून यासाठी आलेत. सगळ्यात मोठं आपल्याला अं, महत्वाचं काम म्हणजे शिवहरी शेळके जे काम हे वर्षभर करतात, त्यात आपण एक म्हणतात ना उत्सव म्हणून किंवा हे करतो, असंच त्यांच्या हातून हे काम घडत राहावं यासाठी त्यांना शुभेच्छा. अं, आता नितीन आमचे त्यांना प्रोत्साहन देतील.
धन्यवाद भाऊ. दादा, त्याच्याने वेळ लागला.
असाच कार्यक्रम घेत राहा. प्रत्येकाची हीच मागणी की एवढे छान छान प्रोग्राम असे घेत जा निसर्गप्रेमी.
आणि आपण आपण सर्व वेळेत वेळ काढून आज वृक्ष लागवडीसाठी आलात त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आणि सर्वांनी सुद्धा असेच वृक्ष लागवड करावी, वृक्ष जतन करावे. आपण पाहता की मोठ्या प्रमाणात वातावरणात बदल होत आहे, प्रदूषण वाढले आहे आणि सर्वच प्रकारचे प्रदूषण वाढले आहेत. भूमी प्रदूषण, जल प्रदूषण, वायू प्रदूषण, सर्व प्रकारचे प्रदूषण वाढले. आणि प्रत्येकाने आपण समाजात आलो, काहीतरी आपल्याला समाजाचं देणं आहे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाने आपापल्यापर्यंत काहीतरी कार्य करावे. कोणी वृक्ष लागवड करावी तर कोणी पाणी वाचवण्यासाठी, पाणी शुद्धीकरणासाठी प्रयत्न करावे, कोणी प्लास्टिक मुक्तीसाठी, ज्याला जे जे शक्य आहे त्यांनी ते ते प्रयत्न करावे. आज आपल्या देशामध्ये पस्तीस ते छत्तीस टक्के वृक्ष असणे गरजेचे आहे, जंगल असणे गरजेचे आहे. पण आपल्या देशात आज एकवीसच टक्के जंगल शिल्लक राहिले. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण वाढत आहे आणि लोक आजारी पडत आहेत. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की झाडे लावा, झाडे जगवा. आणि आपण सर्व वृक्षप्रेमी आज वेळेत वेळ काढून रविवारी सात वाजता आलेत, त्यामुळे इथे जमलेल्या सर्व लोक वृक्षप्रेमींची मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि असेच सर्वांनी आपापल्या परीने वृक्ष लागवड करत राहावी अशी मी सर्वांना विनंती करतो आणि धन्यवाद.
वृक्षप्रेमी श्री शिवहरी शेळके यांच्या हाकेला ओ देत या सगळे इतर वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी जमलेत. आपल्याकडे एक पाहुणे बदलापूरवरून आलेत सकाळीच, आपण त्यांच्याशी बोलूया. आपले अनिरुद्ध भाऊ आहेत आणि त्यांचं
ते बारकी
छान वृक्षारोपण चालू आहे.
बारकी असं.
दादा, तुमचं नाव सांगा.
समीर जगताप.
आपण कुठून आलात?
नमस्कार, मी बदलापूर.
बघा, बदलापूरवरून आलेत, निसर्गप्रेमी आहेत. काय म्हणजे तुम्हाला कसं हा हा हा
तिथं पण आमचं ग्रुप आहे. गेली तीन वर्ष कामं चालू आहेत आमची पण. हा, वृक्षारोपणची दर रविवारी आम्ही हे करतो इथं.
वृक्षारोपणची.
आज पण ग्रुप काम करतोय. मी इतर ठिकाणी मोटिवेट होण्यासाठी, सगळ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी येत राहतो असं.
तुम्ही फक्त आज वृक्षारोपणासाठी बदलापूरहून इथे आलात का?
हा, फक्त.
तुम्हाला कसं कळलं आजचा प्रोग्राम इथे?
मला याला फेसबुकला हे आली पोस्ट, त्याच्या थ्रू मग मी आलो.
हं, हं. तुम्ही ते आपले वृक्षप्रेमी आहेत शिवहरी शेळके यांचं काम बघता का?
ती पोस्ट मी हा, त्यांचे. हो हो, मस्त वाटलं म्हणून मी ते प्रोत्साहित केलं, सगळ्यांना पोस्ट पाठवल्या पुढे.
कसं वाटतं त्यांचं काम बघून का? हं, हं. बघा, तुम्ही एवढा लांबून आलात, आम्हाला पण अभिमान वाटतो की अजून या जगात असे निसर्गप्रेमी आहेत की जे असं कुठे चांगलं काम दिसत असेल तर हाकेला ओ देतात आणि येतात. खूप छान.
नमस्कार,
बघा,
बदलापुरवरून आले, तुम्हाला खूप खूप हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
वा,
आप लोग आए बदलापुर से, बहुत अच्छा लगा यार.
Thank you, thank you.
I am really very glad कि पर्यावरण को बचाने के लिए आप बदलापुर से आते हैं, यहाँ रेमंड से आए हुए हैं.
ये अभी जरूरत है पर्यावरण का. हाँ, पर्यावरण बचाने का जरूरत है.
हमारा आनंद नगर के तो बहुत लोग हैं, इसलिए मैं पूरी टीम को धन्यवाद, शुक्रिया अदा करता हूँ और भगवान से प्रार्थना करता हूँ,
बहुत दूर दूर से आते हैं ऐसा हाथ देंगे.
अलीकडे पडायला.
प्रभु सबका भला कर, देवा सर्वांचा भला कर, देवा सर्वांचा कल्याण कर.
धन्यवाद. वा, बघा, इथे आपले वृक्षप्रेमी श्री शिवहरी शेळके यांच्या माध्यमातून वृक्षारोपण चालू आहे आनंदनगर ग्रँड स्क्वेअर इथे. आता आपण हे बघा, हे वृक्षप्रेमी झाड लावते, त्यांना जरा विचारूया. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनिरुद्ध वाघमारे.
हं.
आज या ठिकाणी आमचे मित्र श्री शिवहरी शेळके, शिवप्रेमी, वृक्षप्रेमी असं त्यांचा उच्चार आहे. त्यांनी हा कार्यक्रम राबवला आहे. त्यांच्याच अ, पुढाकाराने हा आम्ही झाडे लावा झाडे जगवा असा कार्यक्रम आज राबवतोय आणि खूप छान वाटतंय.
हं. नाही.
तुम्ही झाडे लावा झाडे जगवा.
अरे वा, तुम्हाला काय वाटतंय, झाडे लावा ही काळाची किती गरज आहे, आता किती गरजेची गोष्ट आहे?
काळाची म्हणजे आत्ताची ती गेली गरमी ते बघता या म्हणजे पुढच्या काळामध्ये आपल्याला झाडाची खूप आवश्यकता आहे.
हम्म.
आपण मागच्या चार पाच महिन्यामध्ये जी गरमी जाणवली ते बघता की प्रत्येक ठिकाणी झाडाखाली कोण ना कोण उभं राहतं, पण त्याची जाणीव घेत नाही की काळाची काय गरज आहे. झाडे लावा झाडे जगवा ही काळाची खूप गरज आहे. त्यामुळे प्रत्येकाने कमीत कमी एक झाड तरी लावा, हेच मी सांगू इच्छितो.
बरोबर. धन्यवाद.
मेरा नाम प्रियांशु यादव है. मैं ट्री प्लांटेशन करना अच्छा लगता है. मैं
ते काका पण आलेत आपले अ, शिवहरी शेळके यांच्या इंटरव्ह्यू साठी.
मुकेश भाई.
अंकल, आपका नाम बताइए.
मैं माखनलाल किंगर.
हाँ,
मैं प्लांटेशन में मेरा बहुत ही मतलब कम से कम पाँच छः साल से कर रहा हूँ.
अरे वाह,
मैं आनंद नगर में रहता हूँ, उन्नति बुश में, और अर्बन जंगल में और बाकी जो जहाँ भी प्लांटेशन का मुझे मौका मिलता है, थोड़ी सी सेवा मिलती है, मैं सोचता हूँ प्लांटेशन से हमेशा जुड़ा रहूँ, ताकि पेड़ लगाओ पेड़ बचाओ, और दूसरा मेरा मोटो है पानी बचाओ.
अच्छा. हाँ हाँ. अभी आपको क्या लगता है, पेड़ लगाना कितना जरूरी है आज के जमाने में?
पेड़ लगाना का मतलब ये कि हम अपने आने वाली पीढ़ी को, हमारे जो पिताजी ने, हमारे दादा ने जो पेड़ लगाए, आज हमारे पास ऑक्सीजन आ रही है. हमारी जो अगली पीढ़ी है, हमारा बेटा है, हमारे पोता है, या आने के सौ साल के बाद जब पोल्यूशन, हम लोग क्या बोलते हैं, पोल्यूशन बढ़ता जा रहा है, पोल्यूशन बढ़ता जा रहा है, पोल्यूशन बढ़ता जा रहा है, तो पोल्यूशन बढ़ता जा रहा है तो उसका समाधान क्या है? पेड़ लगाओ, पेड़ बचाओ, झाड़े लावा, झाड़े बचवा.
वा, thank you.
जय हिंद.
अजून सहकारी आहेत, त्यांनी अ, वृक्ष लावले. दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव उन्मेष रवींद्र शिरोडकर आहे.
हा, कुठून आलात?
मी राहायला ब्रह्मांड कॉलनी, घोडबंदर रोडला आहे.
हा हा हा.
आणि वृक्षारोपणचं मला शिवाजी साहेबांकडून कळलं होतं की ते स- आज या दिवशी कार्यक्रम करणार, तर त्यासाठी आम मी इथे आलो आहे.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म. कसं वाटलं वृक्षारोपण करून?
खूप छान वाटलं, बरं वाटलं.
हा, हा, बरं वाटलं.
पावसाची सुरुवात आपण वृक्षारोपणाने केली, ही एक आनंदाची गोष्ट.
अरे वा. आपका नाम बताइए.
माझं नाव रिबेका डॅन रामदासकर.
हा.
मी रेमंड्सवरून आले आणि अ, मला पण खूप आवड आहे झाडं लावायची आणि क- वातावरणाला खरंच आता गरजच आहे सगळ्यांना.
अच्छा. अरे बरं.
तर अ, हे हा एफर्ट्स फार छान वाटला म्हणून मी आले आणि अ, नेहमी या ग्रुपने असेच एफर्ट्स करत राहावे आणि आम्हाला अ, असं बोलवावं अशी मी देवाकडे प्रार्थना करते.
नक्की. तुम्हाला काय वाटतंय, वृक्षारोपण काय गर किती गरजेचं आहे आजच्या तारखेला?
पुष्कळ गरजेचे, नाही तर अर्थच राहणार नाही. आपल्या मुलांना आपण काय अ, ही अ, पृथ्वी सोडून जातो याचा विचार सगळ्यांनी करायला हवा असं मला वाटतं.
बघा, आज रविवार आहे, लोक रविवार म्हटलं तर आरामाचा दिवस ठरवतात. तुम्ही एवढं सकाळी सात वाजता उठून आलात झाड लावायला, काहीतरी म्हणजे समाजाचं देणं लागतंय, आतली आपली फिलिंग असते ना, त्यासाठीच एवढं.
आता एवढी वर्ष एन्जॉय केलं, आप- आपण पण काहीतरी समाजाला देणं देणं लागतं, ते आपण पूर्ण करायला पाहिजे अशी इच्छा आहे.
बरं बरं. हं,
अं, हाय, माझं नाव दीप्ती कालरा आहे.
हं, अरे,
मी वर्तकनगरवरून आले. अं, मला पण अ, झाडा लावायची आणि प्रत्येक कुठल्याही गोष्टीमध्ये स्त्री सेवा करायची खूप आवड आहे, म्हणून मी आले.
हं, बरोबर.
आणि उमेश हा जो आहे ना, प्रत्येक स्त्री सेवेमध्ये भाग दे मला घेण्यासाठी बोलत असतो आणि मला खूप आवडतं.
हं, हं, हं,
त्याच्यामुळे मी या सगळं ह्याच्यामध्ये सामील होते, म्हणजे येते.
बरोबर बरोबर.
आव- म्हणजे माझी जी इच्छा आहे ना ती पूर्ण होतीये. कारण मला खूप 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 छान वाटलं.
काय कसा वाटला प्रोग्राम आजचा तुम्हाला? मस्त मस्त.
अगदी मनाला असं काहीतरी केल्यासारखं समाधान वाटतंय मला.
हं, हं, बरोबर.
Thank you.
Hello, माझं नाव प्रतीक्षा, मी कळव्याला राहते.
हा,
निसर्गावर माझं खूप प्रेम आहे, माझ्यापेक्षा जास्त निसर्गावर प्रेम आहे आणि माझं याच्या पुढचं आयुष्य निसर्गासाठीच आहे.
वा,
आतापर्यंत निसर्गाशी घेतलं निसर्गाकडून, आता याच्या पुढे द्यायचंय. जे पण आयुष्य उरेल आता देण्यात आहे.
बरोबर. तर तुम्हाला तुम्ही अं, अजून या क्षेत्रात काम करता का निसर्गासाठी काय झाड?
नाही नाही, हा माझा फर्स्ट मी अटेंड केलाय हा प्रोग्राम आणि आजपासून सुरू झाले निसर्गाला देणं.
ओके. अरे वा.
आतापर्यंत निसर्गाचं खाल्लंय, आता
आ- म्हणजे आजपासून तुम्ही पण केलात की आतापासून निसर्गाला काही ना काही देणं आहे आपलं.
आज हा.
तुम्ही आपले वृक्षप्रेमी शिवा शेळके यांना ओळखत असाल. हे वर्षभर झाडं लावतात त्यांच्या रिक्षामध्ये. बघा, आपण ऑटोवाल्याला एका वेगळ्या नजरेतून बघतो, पण काही त्याच्या रिक्षामध्ये नेहमी फावडा हे ते, वर्षभर तो झाडांचं हे करणारा माणूस आहे. कुठे झाड पडलं तर त्या ठिकाणी झाड लावा. खतं असतात त्याच्या रिक्षामध्ये, पाणी असतं. आता तरी पाऊस आहे, पण अं, तुम्ही त्याच्या गाडीत बघा, कॅन भरलेले असतात हे सगळे. झाडांना पाणी टाकत फिरणारा माणूस. त्याने तक्ता बनवलाय की मी इथे आज झाड लावलं तर ह्याला किती दिवसांनी पुन्हा यायचंय, काय यायचंय. वर्षभर तो हे करतो. अं, एकदम छान त्याला.
आम्हाला म्हणजे तुम्ही बोलते सांगा तसं आम्ही येऊ पाणी वगैरे हे
आम्हाला पण संधी द्या.
हा, हा.
करायला, म्हणजे एक आवड आहे आम्हाला नक्की.
बरं, नक्की नक्की. छान वाटलं बोले.
कारण मी अजूनपर्यंत पुष्कळ एन जी ओ जॉईन केले, परंतु काय होतं, म- मनाला आनंद होईल असे एफर्ट्स नाही.
हा. हम्म, बरोबर.
फक्त झाडे लावून जातात, पण पुढे त्यांना पाणी म्हणजे मेंटेन नाही करत, तर मग त्याचा अर्थ नाही.
हम्म.
किंवा छोटी छोटी झाडं लावतात ज्याचा काही एन्व्हायरमेंटला हेल्प नाही, they should be asset to the environment.
नाही, बरोबर. नाही आहे. आपण ही देशी झाडं लावली पाहिजे, जी वाढतात, उंच वाढतात. हा,
आपल्या अं, म्हणजे आपण कोणत्या ह्याच्यात आहोत ना, महाराष्ट्रातली जी झाडं आहेत तीच झाडं लावतात.
हा. हो, बरोबर बरोबर.
तुम्ही मिडल ईस्टची इकडे लावून काय फायदा?
नाही होणार ते. ते ते दिसण्यासाठी छान आहेत, पण त्याचा आपल्याला
आणि
दिसण्यासाठी सुद्धा छान नाही आहेत ती आणि त्याची सावली पण नाही आणि काहीच नाही.
नाही आहे. नाही आहे. बरोबर.
आणि वृक्षारोपण जे आहे ना, हा भाग खूप म्हणजे खूप चांगला आहे.
हम्म हम्म
ह्यांनी मी तर म्हणते आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर जागेवरती पण सगळ्यांनी लावा आणि ह्याची वाढ होऊ द्या.
हम्म हम्म.
आधी जे कापतात ना त्याच्यामुळे खूप नुकसान होतं.
बरोबर. हो, बरोबर.
तर ही गोष्ट नाही, पहिलं असं नव्हतं. पहिलं झाडं खूप होती म्हणून तर कधी पाऊस पाण्याचा म्हणजे कुठल्याच गोष्टीचा ना असं कमतरता नाही लागत.
हम्म, बरोबर बरोबर.
पण आता काही लोक असे हे बिल्डिंग हे ते सगळं करण्यासाठी कितीतरी झाडं कापतात.
हे वातावरणाचा चेंजेस त्याच्यामुळेच आहे ना सगळा.
तरी पण सिटीज मध्ये ना.
खूप इम्पॉर्टंट आहे.
हे बघा आपले मित्र, हे बघा निलेश निलेश पाठक, बघा सगळे मिळून हे बांबू ठोकतायत. ते लावलेल्या झाडाला थोडा दिवस त्याला बांधण्यासाठी म्हणजे सपोर्ट मिळणार. पळाली ना पोरं. काका, चला आपलं नाव सांगा.
अरे, हम दोनों के साथ में लो यार.
हा बघा, आपले वृक्षप्रेमी श्री शिवहरी शेळके यांच्या माध्यमातून छान वृक्षारोपण चालू आहे इथे.
एक डंडा.
आपल्या इथे अ, छान वृक्षारोपण चालू आहे. आपले मित्र मुकेश मोडवाड्या वृक्षारोपण. मुकेश, काय कसं वाटतं वृक्षारोपण करून?
एकदम बरं वाटतंय. झाडे लावा, झाडे उगवा, चार महिने पाणी द्या त्यांना उन्हाळ्यात.
अ, तुम्हाला काय वाटतं, अ, हे अ, काय काळाची गरज आहे का झाडं लावणं?
खास करून
काय सध्याची परिस्थिती?
अत्यंत गरज आहे सध्याची परिस्थिती लक्षात ठेवून.
छान आनंद वाटतो ना झाड लावण्यात?
एकदम आनंद. शाळेत असताना ही झाडं लावायचो आम्ही.
बघा, छान वृक्षारोपण चालू आहे, सगळे आनंदाने आपलं काम करतायत.
हिंदी मध्ये बोलना है
आप कहाँ पे रहते हो, कहाँ से है?
मैं पुरानी होम टाउन में रहता हूँ।
अच्छा, अभी इतना देखो संडे का समय है, लोग ग्यारह बारह बजे उठते हैं, आप आप क्यों आए मतलब इतना सुबह प्लांटेशन के लिए, क्या मतलब?
और नहीं, इसमें रुचि है तो आदमी आता है। वैसा देखो, हर चीज दूसरा करने वाला है, आप नहीं तो, लेकिन खुद जब इन्वॉल्व होते हो आपको वो जो आनंद मिलता है अंदर से, वो अलग बात है। और वृक्ष बचाना, मैं खानदानी शेतकरी हूँ, कर्नाटक से हूँ, तो हमको ये पेड़ लगाना, पेड़ पेड़ों को पालना अच्छा लगता है।
आपको क्या लगता है आज के जमाने में प्लांटेशन कितना जरूरी है?
बहुत जरूरी है, लोग इसको नहीं समझते। सिलेंडर में ऑक्सीजन भरने से पेड़ों में पेड़ों को ऑक्सीजन लेना है बेहतर है।
सही बात, सही बात,
घर में एसी बिठा के हम एनवायरनमेंट को वैसे ही बहुत बर्बाद कर रहे हैं, तो उसके उसको कंपेंसेट करने के लिए ये पेड़ों का होना बहुत जरूरी है।
हम्म, हम्म, हाँ, सही बात है. चल,
एक दिन ऐसा आ जाएगा, पानी से समुद्र से अंदर आ जाएगा।
<laughs> अभी यहाँ पे कैसा प्रोग्राम चालू है सुबह से, आपको क्या लग रहा है?
बहुत बढ़िया। और इतना लोग इतने बड़े पैमाने पे, मैं शिवाजी का शिवा शेलके जी का मेरा पहचान हुआ।
हम्म, हाँ,
मैं मॉर्निंग वॉक में जाता हूँ तो ये रिक्शा में रोज तीस तीस लीटर का दो कैन लेके आते हैं, और वो हावरे सिटी का जो रोड है ना, उसमें वो बीच में डिवाइडर में पेड़ लगा के उसको पानी दे रहा है।
स- हाँ, हम्म,
मैं सोचा ये बंदा बड़ा मतलब ऐसा कौन करता है।
हम्म, हम्म, हम्म,
मतलब मैं उनके पास गया, बात किया, उनका ऐसे जैसा आप ले रहे हैं उनका इंटरव्यू लिया, उनका सोशल मीडिया में सब डाला, हमारे दोस्तों को सब मालूम पड़ा।
हम्म, हम्म,
उसके बाद ऐसे मिलते थे, सुबह सुबह मिलते हैं, अच्छा लगा इनका इनका अभियान। और मुझे पता नहीं था इनका इतने बड़े बड़े पैमाने पे लोग जानते हैं इनको।
हम्म, हम्म।
रियली बहुत अच्छा लगा।
तो आप जैसे लोग अप्रिशिएट करते हैं ऐसे लोगों को, तब जाके अच्छा काम रहता है.
देखो ऐसा है, लीडर बनना कठिन है, फॉलोअर बहुत मिलते हैं आपको, आगे जाके काम करने वाले एक मिलेगा, उसके पीछे जाने वाले बहुत हैं।
बरं.
आपको वो हिम्मत दिखाने वाले वो बहुत कम मिलते हैं, ऐसे लोगों का साथ देना चाहिए, मैं यही कहता हूँ.
हम्म, सही बात.
अभी देखो, एक लेडीज वगैरह कलवा से है.
हाँ, कलवा से है. अभी वो एक अ, अंकल आए, बदलापुर से आए अभी अभी है अपने साथ.
अच्छा.
ब, वो देखो लास्ट में ना वो वो अभी सुबह बदलापुर से आए इधर.
हाँ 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 देखो, मतलब अच्छे, मैं मैं वही बोल रहा हूँ ना, आपको लीड करने वाले चाहिए, फॉलोअर्स आते हैं.
<laughs> ऐसे वाले. हाँ, सही बात. चलो, thank you.
अच्छा काम है, हमारी पूरा पूरा शुभेच्छा है. ऐसे ही काम करते रहिए और शिवाजी जब भी बुलाएंगे हम हाजिर रहेंगे.
अरे वाह, thank you.
धन्यवाद.
Thank you. हे बघा, छान आपले बालकेश्वर यादव, आपले मित्र. बालकेश्वर, कैसा लग रहा है झाड़ लगा के आपका? हाँ, एक आनंद मिल रहा है.
एकदम आनंद ही आनंद है.
हाँ, अपने जरूरी है.
अरे जरूरी है अपने लिए, सबके लिए, गर्मी की वजह से.
अपने अपने मित्र शिवहरी शेलके जो साल भर करते हैं वृक्षारोपण, आज उनको हमने थोड़ा
बहुत बहुत आभार, उनकी वजह से आज हम लोग यहाँ इकट्ठा हुए हैं.
धन्यवाद.
मेरा नाम हिमांशु यादव है, मैं पातलीपाड़ा से आया हूँ और मुझे ऐसा पेड़ वेड़ लगाना अच्छा लगता है.
माझं नाव श्लोक शेळके आहे. मला झाडं लावायला खूप आवडतं. मी आधी पण झाडं लावत होतो. माझं नाव विनायक विनायक उगले. मी आता आठवीला आहे. मला झाडं लावायला खूप आवडतं. तर आम्ही एका वर्षापासून खूप झाडं लावलेत आणि त्याच्या म्हणजे आम्ही सांभाळतो पण त्या झाडांना.
हो गया मेरा. मेरा नाम नयन यादव है, मैं पाटलीपाड़ा में रहता हूँ. मैं टेंथ स्टैंडर्ड में हूँ और ट्री प्लांटेशन करना हम लोग को बहुत अच्छा लगता है. हम लोग बहुत पहले से ट्री प्लांटेशन कर रहे हैं. आज भी हम यहाँ पे ट्री प्लांटेशन के लिए आए हैं.
Very good, very good.
मैं जाकिर खान है, पाटलीपाड़ा से आया हूँ मैं और मेरे को ट्री प्लांटेशन करना बहुत पसंद है. बहुत पहले से कर रहा हूँ मैं, आगे भी करूँगा इसको.
मेरा नाम प्रियांशु यादव है. मैं ट्री प्लांटेशन करना अच्छा लगता है. मैं आगे भी करूँगा.
किती वाजले?
माझं नाव सूर्यनारायण रतिका कुमार. आज शेळके साहेबांमुळे आम्हाला हे ऑर्गनायझेशन हे करायला त्यांचे खूप खूप मनस्पूर्वक आभार आणि ज्या सगळ्यांचं जे सहयोग आहे त्यांचा पण सगळ्यांचा आभार.
त्यांना कसं वाटलं वृक्ष लागवड करून काय?
अ, खूप चांगलं वाटलं.
काळाची गरज आहे.
हो, गरज आहे.
वाढतं प्रदूषण बघता हे गरजेचं आहे. धन्यवाद, तुम्ही आलात, आम्हाला पण खूप आनंद झाला. धन्यवाद.
सर्व वृक्षप्रेम्यांचे मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. आणि सर्व वृक्षप्रेमी हे स्वइच्छेने आलेले आहेत. आपली ऍड बघून कुणालाही जबरदस्ती वगैरे बोलवलेलं नाहीये. सर्वांनी आपल्या इच्छेने आलेत आणि असेच सर्व
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.